नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असे आपण पोटॅटो रवा फ्राय बनवणार आहोत. खूप सिंपल रेसिपी आहे. त्यासाठी बघा इथे मस्त असे मीडियम साईजचे 2 बटाटे घेतलेले आहेत. ते आता पहिले आपण सोलून घ्यायचे आहेत. छान असे प्रॉपर सगळे याची स्किन काढून घ्यायची आहे. काही काही जण असं स्किन सकटच वापरतात, तसं वापरलं तरीही चालेल, पण मला तरी असं साल काढून आवडतं, त्याच्यामुळे मी सगळ्याचे दोन्ही बटाट्यांची सालं काढून घेणार आहे. आता मस्त याला आपण त्याचे कापं करून घ्यायचे आहेत. हे कापं तुम्ही असेचही करू शकता किंवा रवा फ्राय करू शकता. रवा फ्राय पण खूप छान लागतात आणि असेचही खूप छान लागतात, पण मी आता रवा फ्राय बनवते. आता बघा नंतर हे आता एक छोट्याशा आपल्या पातळ ह्याच्यामध्ये काट करून घ्यायचे आहेत. असे गोल गोल कट करून घ्यायचे आहेत, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही एकदम. आणि आता हे दोन्ही बटाट्याचे कापं मी कापून घेतलेले आहेत. आता हे पाण्यामध्ये टाकूया आपण, जेणेकरून ते काळी पडू नयेत आणि त्यातलं स्टार्चही निघून जाईल. आणि मस्त धुवायचेही आहेत 2 ते 3 पाण्यातून. आता मस्त इथे मी चोळून चोळून घेते, 2 ते 3 पाण्यातून काढून टाकते आणि चाळणीमध्ये इथे बघा त्यातलं पाणी निथळायला ठेवते, जर एक्स्ट्राचं कुठं पाणी वगैरे असेल तर ते. आता हे मी काढून घेते एका प्लेटमध्ये नितळल्यानंतर. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जो मसाला लागणार आहे ना, मी आता वांग्याची कापं बनवली होती आदल्या दिवशी, त्याचाच मसाला आहे. त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ थोडंसं, बाकीचे आपले जे मसाले असतात ड्राय मसाले ते आमचूर पावडर वगैरे असे चटपटीत असे मसाले आहेत, लाल तिखट, हळद आणि आपला गरम मसाला थोडासा, असे सगळे मीठ वगैरे चवीनुसार टाकून हे सगळे मसाले आपण मस्त असे थोडंसं आता वांग्याच्या कापांना बनवलं होतं ना, त्याच्यातलंच राहिलं होता मसाला, म्हटलं काय करावं, तर दुसऱ्या दिवशी मस्त असे पण बटाट्याचे काप बनवून घेतलेले आहेत. आता हे सगळा मसाला ना आपण व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे बटाट्यांच्या कापांना, प्रत्येक कापाला लागला गेला पाहिजे असा. आपण हे टिफिनलाही जसं वांग्याचे काप जर टिफिनला देतो ना, तसेच आपण हे बटाट्याचे काप वगैरे पण बनवून टिफिनला देऊ शकतो. मुलं तर आवडीनेच खातील, लहानांपासून मोठ्यांना तर बटाटा म्हटलं तर आवडतोच. आणि जर असे कापं वगैरे बनवून दिलात ना मस्त असे कुरकुरीत, तर त्यांना अजून आवडेल. आता हे थोडंसं ओलं झालं ना, पीठ खूपच पातळ झालं त्याचं, त्याच्यामुळे थोडंसं मी अजून तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, जेणेकरून व्यवस्थित प्रॉपर कोटिंग लागेल त्याची मसाल्यांची आणि तांदळाच्या पिठाचीही. आणि तांदळाचं पीठ आहे, त्याच्यानंतर आपण वरतून रवा लावणार आहोत ना, तर छान मस्त असे क्रिस्पी होणार आहेत, बाहेरून मस्त असे क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे बटाट्याचे कापं तयार होणार आहेत इथे. आता इथे बारीक रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट, थोडीशी हळद चिमूटभर आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून आपली कोटिंगही व्यवस्थित मसालेदार व्हावी, अगदी फिकी राहू नये त्यासाठी. आता हे सगळे रव्यामध्ये जे टाकून घेतलेले आहेत ना मसाला, हळद, मीठ आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक एक बटाट्याचा काप घ्यायचा आहे, त्याच्यावरची व्यवस्थित ते मसाल्याची कोटिंग ठेवायची आहे आणि पिठा आपल्या रव्याच्या ह्याच्यामध्ये घोळवून आपण आता शॅलो फ्राय करून घेणार आहोत. हे असेच तुम्ही डीप फ्राय करू शकतात भज्यासारखे, पण शॅलो फ्राय केले तरी खूप सुंदर लागतात, छान क्रिस्पी होतात. आता मी पॅन गरम करायला ठेवलेला, त्याच्यात तेलही टाकलेलं आहे गरम करायला. त्याच्यामध्ये आता हे बटाट्याचे एक एक काप आपण मस्त असे रव्यामध्ये कोट करून सोडायचे आहेत आणि छान फ्राय करून घ्यायचे आहेत. लो टू मीडियम फ्लेमवर आपण बटाट्याचे काप इथे शॅलो फ्राय करणार आहोत. एक साईडने झाले, मस्त असं क्रिस्पी होत आले की आपण पलटून घ्यायचे आहे आणि मस्त असे आपण आलटून पालटून कापं तयार करून घ्यायचे आहेत. बटाट्याची पातळ स्लाईस असली ना त्याच्यामुळे आपण जास्त वेळही लागत नाही आणि झटपट होते. बघाई मस्त आपले इथे कापं तयार झालेले आहेत. सर्विंग प्लेटमध्ये मस्त असे काढून घेतलेले आहेत. वरून गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि गार्निश करून घेऊया. आणि छान असे जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच बटाट्याचे कापं तयार करून देऊ शकता आणि मुलांना तर खूपच आवडेल अशा पद्धतीने बनवून दिला तर. आणि तुम्हाला इथे मस्त असं तोडूनही दाखवते बघा किती छान तुटतोय ना, म्हणजे बाहेरून मस्त असं क्रिस्पी अशी लेअर आणि आतून बटाटा सॉफ्ट, मस्त चटपटीत असे कापं तयार आहेत. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ? I hope आवडला असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.